नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आपण पिठलं भाकर खातो किंवा पिठलं भाकर खाते वेळेस थोडासा ठेचा असला ना भाकरीसोबत एकदम मस्त लागतं झणझणीत. तर मी बनवणार आहे ठेचा आज, पण त्यात थोडंसं म्हणजे दही नसलं तरी चालेल असा ठेचा कसा खायचा हे पण यात सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड कमेंट करा. जे नवीन आहेत ते शेअर सबस्क्राईब करा, जे जुने आहेत ते लाईक, शेअर परत कमेंट पण <laughs> करू शकता. चला तर मग इथं मी एक कढई ठेवलेली आहे, त्यात हलकंसं तेल आहे, जास्त नाही. तर कढईला थोडंसं गरम होऊ द्या. इथे मी मिरच्याचे जे देठ आहेत ते काढून घेऊन त्याला धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. आता थंडी असल्यामुळं भरपूर मिरच्या पण येतात बाजारात, तर खूप छान लागतं टे ठेचा. कधी कधी काही जणांना तर भाजी नसली तरी चालेल, पण ठेचा खूप आवडतो. तर आपलं हे तेल म्हणजे कढई गरम झालेली आहे. या मिरच्या आता मी या कढईत टाकते आणि याला आता मी भाजून घेणार आहे. एकदम दोन ते तीन थेंबच तेल टाकलेलं आहे अगोदर, जास्त नाही टाकलेलं. थोडीशी मिरची भाजत आली की परत आपण तेल आणि पुढच्या वस्तू ॲड करणार आहोत. तर याला हलकं हलकं मी थोडंसं भाजून घेते, खालीवर करून घेते. तुम्ही जेव्हा भाकरी करता, चपाती करता तेव्हा जरी या मिरच्या भाजून घेतलात तरी चालेल. खूप सोपी पद्धत आहे, पटकी झटकीपट होणारी ही पद्धत आहे, काही लांब लावणारी नाही. बऱ्याच वेळेस असं खायला चमचमीत तर खूप आवडतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे ठेचा बनवू शकता. तर याला मी थोडंसं भाजून घेते. तर बघा हलकीशी मिरची भाजलेली आहे. यात आता आपण तेल टाकून घेऊ थोडंसं, अर्धी पळी, आणि परत याला छान असं भाजून घेऊ. मिरच्या जितक्या छान भाजतील तितका चवदार आणि टेस्टी आपला हा ठेचा बनेल. तर यात लगेचच मी लसूण दहा बारा पाकळ्या, आलं एक इंच असे तुकडे करून टाकणार आहे.
परत यात जाईल मीठ चवीनुसार. तुम्हाला मीठ नंतर म्हणजे वाटते वेळेस टाकायचं असेल तर तसंही करू शकता. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे हे टाकून सगळं छान असं भाजून घेणार आहे मी. मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे याला. बघा छान असं आपलं हे भाजून झालेलं आहे एकदम मस्त. तर आता मी याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. गॅस ऑफ केलेला आहे, हे मी भांड्यात काढून घेते. तर यात जाईल आता <clears throat> दोन चमचे शेंगाचं कूट, भाजलेल्या किंवा भाजलेल्या शेंगा जरी टाकला तरी चालेल, आणि <coughs> थोडंसं कोथिंबीर. हे थोडं कोथिंबीर शेंगाच्या कुटामुळं थोडासा हलकासा तिखटपणा त्याचा मरतो, त्यामुळं कमी होतो. आणि अर्ध लिंबू, जर दही टाकून खाणार असाल, दही नसेल तरी लिंबू चालेल, नाहीतर जेव्हा खायचं तेव्हा जरी टाकलं तरी चालेल. मी विदाऊट लिंबूचंच बनवणार आहे, जेव्हा खाणार आहे तेव्हा टाकते. <clears throat> आता याला मी वाटून घेते. एकदम बारीक पेस्ट पण नाही किंवा जास्त मोठं पण नाही, मीडियममध्ये भाज वाटणार आहे.
तर असा हा आपला ठेचा वाटून झालेला आहे एकदम मस्त आणि छान. त्याच्यावरती थोडीशी तेलाची धार टाकून तुम्ही खाऊ शकता. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.